नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मागच्या भागातूनच सुरुवात करतो, कारण की मागच्या भागात आम्ही mandangad पर्यंत पोहोचलो होतो आणि mandangad ते पुढचा म्हणजे माझ्या गावापर्यंतचा प्रवास आहे तो या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्या वेगळा पार्ट बनवण्याचं कारण म्हणजे mandangad पासून पुढे पाचलपर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणात रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे, खूप जोरात काम चालू आहे. त्यामुळे त्याचा विशेष भाग बनवणं मला सोयीस्कर वाटलं, त्यामुळे हा सेकंड पार्ट बनवत आहे. त्यामुळे या भागामध्ये तुम्हाला mandangad ते शेवरे हा आमचा प्रवास पाहायला मिळणार आहे. आणि जे रस्त्याचं रुंदीकरण आहे, खास करून रुंदीकरण हे चाललेलं आहे आंबडवे जे गाव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मूळ गाव आहे आंबडवे, तर तिथे पोहोचण्यासाठी हे रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे आणि डायरेक्टली सेंट्रल गव्हर्नमेंटकडून निधी मिळाला आहे या रस्त्यासाठी. त्यामुळे खूप जोरात काम चालू आहे आणि तेच दाखवण्याचा मी या प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहे.
जाताना मला माती न्यायची आता. हा, बघितली बरोबर आहे. लक्ष झालं, माती चांगली आहे, लाल माती.
लालमध्ये
जेसीबी लागली, चार चार जेसीबी लागली तुम्ही, काय खरं नाही.
रस्ता बघा पूर्णपणे खोदून टाकलेला आहे आणि आधीचा रस्ता बघा समोर दिसतोय केवढा होता आणि आता बघा केवढा मोठा रस्ता करून टाकलेला आहे.
तू जिथून माती नेलीस ना, त्या ती जागा सर्व खोदली आता.
हा, अरे बाबा. <laughs> हा, काय दगडच काढते नुसतं आता.
बघा आरपार इकडून तिकडं रस्ता द्यायला दिसायला लागला,
होय, ते दिसत नव्हतं ना पहिला, पहिला दिसतच नव्हता रस्ता.
दिसत नव्हता काय. हा टर्नला पण बघा किती रुंद करून टाकला.
मग एवढा पाहिजेच आहे तर.
लय खोदला त्यांनी, इकडे धरला नाही चालतंय.
फायदा योगेश घेणार आता.
देव महा तुमच्या कशेळी घाटासारखा होणार आहे ह्यो रस्ता, का माहिती आहे का?
हा.
तिकडून पडला की मग ह्या साईडनं जायचं, सगळे <laughs> एक साईडनं जायचं आणि हे पडणारच आहे, हे सगळं खालीच असणार आहे पावसाळ्यात. आणि याला सपोर्ट काय, सपोर्ट काहीच नाही. जाळी मारलं तर राहील, नाही तर नाही राहणार.
जाळी नाही मारणार.
एवढ्या कुठे आला हो.
जाळी ते खडक असतो ना, त्याला जाळी मारतात.
इथे पुढं घरात त्यांचा कंपाऊंड बिंपाऊंड तोडला.
महादेव बंगला ना,
तो काय माहित नाही नाव कधी वाढायला.
महादेव बंगला.
त्यांचा मागा आला त्या म्हटला कंपाऊंड.
रस्ता वळखायचा बंद झाला माहिती आहे का? पहिला रस्ता वळखायचा बंद झाला होता, रस्ता दिसेनाच झाला आता.
वेगळा वाटतं आता.
जेवढं निघेल तेवढं त्यांनी काढले मटेरियल सगळं.
कायचं काय रुंद करून टाकलं ना
कायचं काय म्हणजे लयच मोठा केला हो. हे बघ ना केवढा रस्ता होता हे हो, आणि केवढा केला आता.
मग.
हे मुरुम टाकल्यामुळे रस्ता क्लिअर झाला ना ह्यो, एकदम सुटसुटीत, खड्डा नाही काय नाही काय नाही, डायरेक्ट प्लेन रस्ता झाला.
हा,
तुझ्या मटेरियल पडल्यावर अजून प्लेन होणार हे रस्ता.
हे बघ हॉटेल तुटलं.
ह्यो पळतोय किती बघते यापेक्षा आपल्या गाडीपेक्षा. <laughs>
काम चालू आहे बघ, ह्या ब्रिजचं काम चालू होतं.
हा,
हे बघ, पाणी मारायचं काम सुरू आहे.
मारा पाहिजे, पाणी मारलं तरच बरं आहे, धुळा वाईट नाही होणार, लय उडतो धुळा. मस्त टेन्शनच गेलं. थोड्या वेळाने परत आहे असं धुळा उडतो लगेच, एक तास दोन तासांनी लगेच धुळा उडतोय जाऊन. तेवढ्याच टायमिंग धुळा उडतो ना असं.
ते काय तिकडे पुढे खडी खडीकाम झालंय, खडी पसरवले.
अरे माती खतरनाक आहे, एक नंबर माती आहे, एकदम सुपर माती काढते रे इथनं येऊ.
झोला देऊ घेऊन जाणार.
जाताना नेणार झोला येणे गेला झोला काय यांचा सिमेंटचा उचलायचा आणि त्यातच भरायचं.
मोरा टाकतात मोऱ्या.
गमेला
खडी टाकायचं काम चालू आलंय.
हा झालं झालं झालं, खत टाकले खत टाकले त्यांनी टाकले इकडे.
केवढा मोठा होता रस्ता बघा, कायच्या काय होतं.
हा भाई जबरदस्त रस्ता आहे. 15-20 वर्ष काय होत नाही रस्त्याला, जर व्यवस्थित पाण्याचा निचरा असेल ना.
आणि मोऱ्या बिऱ्या अगोदर घातल्यात ना आता.
खाली मोठं मोठं पाईप टाकले आधीच.
होय मोठं पाण्याचं काय टेन्शन नाही. इथपर्यंत स्टॉप केला, इथनं पुढचं राहिलं, इथं गाव असल्यामुळे राहिलं.
टर्निंगचं आहे ना, टर्निंगला गाव आहेत ना, हे गाव होतं एकदम असा खड्डा टर्निंग होता एवढा एवढा टर्न होता ह्यो.
गाव नाही, इथं छोटस हे आहे.
नाही, ह्यो टर्न होता ना एवढा छोटासा,
हा,
ते आता बंगला होता तो.
तो पुढे
ते पुढं आहे, पुढच्या टर्नला इथं ना अजून बंगला पुढचा काय तिथं बंद झाला रस्ता
तो पुढे आहे, काहीच समजत नाहीये.
तो तिथं आला तो समजायचं की नाही.
तर काही झाला आता कोणीकडे
अरे ते विजय प्रोडक्ट आहे ना पुढे.
ते तेच पुढे अजून लय पुढे ते अजून आपलं हे त्या आंबेडकर स्मारकाचा तो रस्ता याच आहे,
ते साईडला कंपनी आहे ना.
तो आता येईल पुढे.
तो याच आहे अजून. मग ते आधी त्याच्या आधी
अरे तिथं तर मस्त मोठं लय लांब हे केलंय, होतलाय तो आम्ही रस्त्याच्या बाजूला होता.
अरे कसला टर्न होता ह्यो येडागत नुसता बघा ना, टर्न कसला होता इथं.
हे बघ,
इथनं आपण जातो, ह्यो राईटला त्यांचा जातो आणि आपल्याला सुरू पुढचं नाही झालं, इथपर्यंतच झालाय रस्ता.
हा बघ इथं, हा बघ इथपर्यंत, ना इथपर्यंतच आहे,
आणि इथपर्यंत रस्ता इथपर्यंतच झाला.
हा होता होता एवढा.
वासळपर्यंत.
इकडे पाच आहे
हा रस्ता गेला आंबडवे,
आंबडवे हे काय भूमी
स्फूर्ती भूमी आंबडवे.
पण हा आपल्याकडे पण रस्ता चाललाय का?
नाही, हे संपला इथे, इथं स्टॉप केला,
आपल्याकडे नाही,
इथपर्यंतच ना?
इथं स्टॉप केला, इथं स्टॉप केला म्हणजे त्यांनी इथे या रस्त्यावर सोडला इथं.
इथंच एंड आहे
त्या जुना रस्ता आता इथनं आपल्याला माहीत पडेल आपला रस्ता.
ना. आता काय झालं?
इथे पण
स्वर्ग्याकडे आला होता कोणतरी ती बोलत ती राहते गोकुलगावची बाई ती आली होती चोरकी तिकडे, ते आली होती बाहेर.
हा,
तर मला म्हणता ही बघ, ही बघा आपली गाव आली आहे. तर कुठली आहे ती? तर का गोकुलगाव.
आता पैशाची जरा कमतरता आहे ना.
पैसा घर बांधताना कोणाला असतो तो पैसा तर पहिला बसत नव्हता, आता बसतोय.
आता परत
रस्त्याच मॅच केलं काय
नाही, ते उभे आहेत पोरं.
रस्ता मॅच केलं
हे आता पावडर पडलं.
सर्व पावडर द्यायचे
शेवरेकर आहेत की नाही?
अरे हा आता गडशी.
गडशी.
डबल डबल चालू आहे, इकडे पण चालू आहे.
इथं प्रॅक्टिस चालू आहे.
इथे ब्रेक आहे ना आपला हँड ब्रेक,
हो, वाट लावून टाकलं.
म्हणजे कसं डायरेक्ट चढा नाही ना ते आपलं, ते जाळलं ना खालून,
ठीक आहे, कामाची वाट लावून टाकला.
हे सगळं खाली पेटवलं.
ते पेटवल्यामुळे झालं ते सगळं. ठीक आहे, काजू पण जळलं,
ती गाडी बाबा
काठी बेटी उभ्याच त्या
काय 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 काय.
आंबे लागले बघ.
साफ करताना
अरे मग केवढी आहे ती?
करणार की हो,
त्यांचा काम नाही वर करायला.
इकडेच असणार ना.
आता मग एकटा
अरे आणि प्रत्येक वेळी साफ करत नाही.
वरती मोकळं पाक केलं रे प्रवीण, एकदम चकचकीत दिसायला लागलं ते.
आता किती 5-6 वर्षात साफ केलं त्यांनी.
आता म्हणता साफ करून जेसीबी लावतात.
जेसीबी लावा आहे कुठे तो इकडं? तो गेला असेल पुण्याला.
टायर फिसकाटला की मग संपले
असं
हे गावाला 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 चला, घर आलं, चला.
ट्रकवाले जातात, ट्रकवाले मोठे टायर असतात, आपले बारके मोठे.
मला इथं डेंजर वाटलं आणि इथं वर
आता बसला तर रस्ता आता जाते गाडी.
असं वर गाडी गेली मग टेन्शन नाही. उलट म्हणजे तो रस्ताच असा झालाय तिथं पाक. नशीब आपण डचकर आयला बाबूला चालायचं वाचलं की एवढं अंतर.
रस्त्यामुळे.
हा इथनं जायला लागायचं चालत म्हणा आम्हाला.
मी जाऊन पहिला कपडे बदली करतो, नाही तर ते मला
नाही नाही, आपण बघ गाडी जिथे जाते तिथपर्यंत घेऊया ना आपण, असं काय
नाही तिथं मग तिथं फिरायला जागा नाही.
रिवर्सने टाकूया ना, मग बघूया कसं होतंय.
हे इथे घे ना आतमध्ये.
रिवर्सने घेऊया ना, अशी पुढे घेऊन मागं
आतमध्ये जातो.
तर पोहोचलो होतो आम्ही फायनली आमच्या गावच्या घरी, म्हणजे शेवरे गाव, आणि हे आमचं घर आहे.
मागं रिवर्सने.
या व्हिडिओद्वारे मी मुंबई गोवा हायवे म्हणा किंवा आमचा एकूणच प्रवासही दाखवण्याचा प्रयत्न केला. मुंबई गोवा हायवे म्हणाल तर सांगता येत नाही अजून काम कधीपर्यंत पूर्ण होईल, कारण की जे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, अगदी तुम्ही म्हणाल JSW कंपनीचे वडखळ बायपास बनवला आहे ब्रिज, तिथपर्यंत जो कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे त्याचं जी क्वालिटी आहे खूप खराब आहे. आतापासूनच खडे निघायला लागले आहेत. काही ठिकाणी टॉपची जी लेअर आहे ते खडी दिसते तिथे, त्यामुळे क्वालिटी खूप खराब आहे. त्यानंतर तुम्ही म्हणा वाकणनंतर काही 1-2 किलोमीटर सोडल्यानंतर जे कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे आणि खूप जोरात चालू आहे. मला वाटतं 1-2 वर्षामध्ये तरी जर कॉन्क्रिटीकरणाचं काम कंप्लीट झालं तर गावी 4-5 तासात आम्ही पोहोचू शकतो, जे आता 6-7 तास लागत आहेत ते. आणि त्याशिवाय जे कॉन्क्रीटमध्ये जे बायपासचे ब्रिजेस वगैरे आहेत तेही बाकी आहेत पूर्णपणे, जसं की नागोठण्याचे बाकी आहेत, बरेच ठिकाणी जसे बायपासचे जे ब्रिजेस आहेत ते बाकी आहेत. त्यामुळे बरेच वर्ष लागतील. पनवेल पळस्पे ते इंदापूर आहे, तो रस्ता कधीपर्यंत कंप्लीट होईल सांगता येत नाही आहे. त्याच्यानंतर पुढचं जे काम आहे खूप वेगाने चालू आहे माणगावच्या आसपासचा. सो आणि त्यानंतर मंडणगडपासून पण ही पाचळपर्यंत जे रुंदीकरण आहे तेही खूप जोरात चालू आहे. तेही मला वाटतं तेही काँक्रिटीकरणच होणार आहे, त्यालाही वर्ष एक तरी लागेलच. पण हे जेव्हा कंप्लीट होईल त्यावेळी मला वाटतं 4 ते 5 हजार आम्ही गावी पोहोचू शकतो. आणि जो निर्णय घेतलेला आहे की डांबरीकरण सोडून जे काँक्रिटीकरण करायचं पूर्ण रस्ता, जो आधी डांबरीकरण केला होता आणि वर्षानुवर्ष ते रस्ता खराब होत होता पावसामुळे आणि हेवी व्हेकल्समुळे, त्यामुळे जो निर्णय घेतला आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने की पूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करण्याचा, तो निर्णय योग्यच आहे. फक्त एवढंच आहे की काम क्वालिटीचं झालं पाहिजे. जे एक सिमेंट कॉन्क्रीट जे मिक्सचर वापरतात त्याची क्वालिटी मेंटेन केलेली हवी, नाहीतर मग पुन्हा तेच होणार आहे. सो आशा करतो की जे कोकणवासियांचा जे वनवास चालू आहे, जवळपास 14-15 वर्ष वनवास चालूच आहे, रामाचा वनवास संपलाच. आशा करतो कोकणवासियांचाही जो वनवास आहे तो लवकरच संपेल. सो याच नोटवर आपण हा व्हिडिओ संपवूया आणि तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.